प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम तात्काळ सुरू करण्यात यावे या मागणीसाठी नगीना पिंपळगाव येथील ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या सर्व सदस्यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. याबद्दलचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, बघूयात.
आरोग्य उपकेंद्राचं काम त्वरित चालू व्हावं या कामाकरता आम्ही 2016 पासून आत्तापर्यंत ग्रामपंचायतने संपूर्ण पाठपुरावा केला, परंतु प्रशासन काही दखल घेईना. त्या दखलीकरता आम्ही आत्तापर्यंत टोटल त्यांना पाठपुरावा केला, त्यांना पत्रव्यवहार केला, परंतु आम्हाला अधिकारी असे सांगतात की शिवसाहेबाकडे जा, इकडे जा, कार्यकारी अभियंत्याकडे जा, असे उत्तरं देत आले. त्यामुळे आम्हाला हे हत्यार उपसावं लागलं.
नाव सांगा तुम्ही.
दादा किसन गजानन खवले, नगीना पिंपळगाव.
जे आरोग्य उपकेंद्र आहे आमचं मंजूर झालेलं 2016च्या प्रोसेसमधलं, ते आतापर्यंत त्या ठेकेदारांनी 4 महिन्यापूर्वी वर्क ऑर्डर निघालेली असताना सुद्धा आमचा प्रश्न मार्गी लावला नाही.
खाली घ्या.
तो उडवाउडवीची उत्तर देतो, आज आज उद्या उद्या असे आम्हाला एक एक दिवस पुढं ढकलत चालू आहे. त्याला कोणाचा दबाव आहे आम्हाला काही माहीत नाही, पण त्यांनी या दबावाखाली नाही आता आमचं काम त्वरित चालू करावा अशी आमची गावकऱ्याच्या वतीनं त्यांना विनंती आहे. या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक, व्हाईस चेअरमन, चेअरमन सगळे उपस्थित आहे, तरी त्यांनी आमच्या प्रकरणाचा लगेच ताबडतोब मार्गी लावा. आम्ही कालपासून उपोषणाला बसलेलो आहे, आज दुसरा दिवस आहे.
नाव सांगा तुम्ही.
रावसाहेब पाटील सावंत, नगीना पिंपळगाव.